To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या शेतीच्या वांझ तुकड्यावर आसमानी सुलतानीचे घाव सोसत जगावं बेशरम लाचार आनंदानं, की लटकून टाकावं हे देहाचं लक्तर बांधावरच्या झाडावर एखाद्या सुगरणीच्या खोप्यासारखं, किंवा झोकून द्यावं त्याला तळ गाठलेल्या विहिरीच्या काळ्याशार अंधारात. ते नाही जमलं तर आहेतच औषधं किड्या मुंग्यांना मारायची. जिंदगी आपली त्यांच्यापेक्षा काय वेगळी? नरभक्षी कायद्याच्या कचाट्यात सापडलेल्या, अनेकानेक निर्बंधांनी बद्ध केलेल्या जगाच्या पोशिंद्यावर भिकेचा कटोरा घेऊन पुढाऱ्यांच्या दारात उभा राहायला भाग पाडणारी खेळ खंडोबा झालेली व्यवस्था आणि बळीराजाचा बळी घेणारी, अन्नदात्याला भिकेला लावणारी ही मायबाप म्हणवणारी सरकार आम्ही सहन करतोय प्रेताच्या निर्जीवपणानं. आम्ही सहन करतोय आमचे अपमान, आमच्या विटंबना, आमच्या अस्तित्वावर लावलेलं प्रश्नचिन्ह. आणि अखेर दयेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेने आमच्या मारेकऱ्यांच्याच दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला जनतेचं भलं करावं म्हणून ज्यांच्या हाती लोकशाहीची सूत्र दिली ते सुलतानी चालवतात आणि दुसऱ्या बाजूला आसमानी संकट धाडून तूही आमची परीक्षा पाहतोस. मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणा करा. आम्ही शेतकऱ्यांनी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं? कोणाच्या पायावर? कोणाच्या? धन्यवाद.